आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 85818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आज संभाजी महाराजांची 368वी जयंती आहे. त्या निमित्तानं श्रीगोंदा येथे रत्नगुण मंगल कार्यालयामध्ये अंगणी पंख फाउंडेशन, त्याचबरोबर छावा ट्रेकिंग ग्रुप, व्यापारी असोसिएशन, दक्षिणाग्री फाउंडेशन अशा अनेक संस्थांनी एकत्र मिळून संभाजी महाराज जयंती साजरी केलेली आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर संभाजी महाराजांवर बोलणारे अनेक छोटी छोटी जे वक्ते आहेत त्यांचं या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामध्ये आता जे भाषणं झाली त्यामधून एकूण जवळपास 20 जे स्पर्धक आहेत त्यांनी सहभाग नोंदवला. 20 पैकी 3 क्रमांक या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतात की 3 स्पर्धक या ठिकाणी आहेत. आपण त्यांची भावना आपण त्याच्यामध्ये समजून घेऊयात. बाळा, तुझं नाव सांग.
उत्कर्ष दीपक थोरात.
तुझा कितवा क्रमांक आला?
तृतीय.
कोणता विषय मांडलाय तू?
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मदिनानिमित्त.
आणि तुझा आता तिसरा क्रमांक आलेला आहे, तुझ्या भावना काय आहे?
काय नाही, चांगला प्रयत्न करा, पुढच्या वेळेस पहिला क्रमांक यायला पाहिजे.
तुझं नाव काय?
माझं नाव ओहोळ देवेंद्र दादा.
कुठून आलास तू?
मी श्रीगोंदा तालुक्यातीलच पिंपरी कोलंदर या गावातून इथे आलोय.
आज हा जो तुझा दुसरा क्रमांक आलेला आहे तर तुझ्या मनामध्ये काय आहे, भावना काय, प्रतिक्रिया काय आहे?
स्पर्धेत खालीवर चालूच असतं. प्रत्येक स्पर्धेत कोणाचाही कितवाही नंबर येऊ शकतो. माझाही अनेक स्पर्धेत पहिला नंबर आला आहे, या स्पर्धेत दुसरा नंबर आला आहे, याबद्दल मी नाराज होणार नाही आणि पुढच्या स्पर्धेला अजून तयारी करेन.
तुझं नाव काय?
माझे नाव अंजली गौतम आढाव.
आणि तू कुठून आलीस?
मी श्रीगोंद्यातीलच तालुका सोमंची या गावावरून आलेली.
तुझा आता पहिला क्रमांक आलेला आहे, तुझ्या मनामध्ये काय प्रतिक्रिया काय आहेत?
आनंद तर होतोयच, पण असं वाटतंय की जे आपल्यासाठी एवढे कष्ट करतात, जसे आई वडील, काका काकी, सर्वच जण, कुटुंबातील सर्वच जण, त्यांचं कुठेतरी नाव निघालं आज, याचा मला खूप अभिमान आहे आणि ते एक वेगळीच भावना आहे, कळेनाच कसं सांगू. या कार्यक्रमाचे सर्वच आयोजक त्यांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांनी या प्रकारचा कार्यक्रम युवा व्यक्तींना यातून स्फूर्ती मिळाली व त्यांना पुढील वाटचालीसाठी एक मार्ग मिळाला. तर त्यासाठी या संस्थेचे आभार मानते.
आणि आज ज्या स्पर्धा झाल्या त्याच्या स्पर्धा गेले आणि आपण पाहिलं त्यांची भावना ही तीव्र आहे, त्यांना आनंद होतो आहे की या निमित्तानं संभाजी महाराजांवर बोलण्याची संधी त्यांना मिळालेली आहे. आणि याचमध्ये जे जे आयोजक मंडळी आहेत, त्याचबरोबर जे रक्तदाते आहेत आणि जे स्पर्धक आहेत, या सर्वांनी या ठिकाणी सहभाग नोंदवल्यामुळं आजचा हा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे चांगला घडलेला आहे. या ठिकाणी यांचा तिसरा क्रमांक आलेला आहे, त्यांचे पालक आपल्या बरोबर आहेत, त्यांची भावना काय आपण समजून घेऊ. तर काय सांगाल, आपल्या चिरंजीवाचा तिसरा क्रमांक आलेला आहे, काय सांगाल?
नमस्कार, माझा मुलगा उत्कर्ष दीपक थोरात या ठिकाणी आज या छावा ग्रुपनी जे स्पर्धा भरवल्या त्या स्पर्धेमध्ये तो आला. आता सातवीमध्ये तो आहे, परंतु या ठिकाणी आल्यानंतर माझी कुणाची ओळख नव्हती. अतिशय पारदर्शक अशी ही स्पर्धा झाली. यामध्ये मी फक्त दत्ताजी जगताप सर यांचं नाव ऐकून होतो, परंतु आज मला कळालं की ते परीक्षक होते आणि अतिशय पारदर्शक असं चांगल्या पद्धतीचं परीक्षण त्यांनी या ठिकाणी केलं. माझ्या मुलाचा तिसरा क्रमांक आला. बऱ्याच ठिकाणी त्याचा प्रथम क्रमांक आला होता, त्याला वाईट वाटलं, परंतु त्याला मी सांगितलं की जी स्पर्धा झाली ती अतिशय मार्मिक, छान आणि जे आयोजन केलं, खरोखर आपलं हा तालुका हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या स्पर्धा होतात, जयंत्या होतात, परंतु छत्रपती संभाजी महाराजांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज ही स्पर्धा आयोजन केली आणि रक्तदान शिबिर आयोजन केलं, त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक असं आभार मानतो आणि माझ्या मुलाला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल परीक्षकांचे आणि आयोजकांचे मी मनपूर्वक असे आभार मानतो. अशीच वारंवार संधी सर्व स्पर्धकांना मिळावी ही या ठिकाणी मी विनंती करतो.
आपली पुतणीचा या ठिकाणी पहिला क्रमांक आलेला आहे, तर तुमची काय भावना काय आहे?
खरंच म्हणजे जे आम्हाला करता नाही आलं, जे आम्हाला करायची इच्छा होती पण आम्हाला तसं प्लॅटफॉर्म भेटला नाही म्हणा किंवा आम्हाला ते जमलंच नाही, पण आम्ही त्या मुलीमधून साकार करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि प्रथम तुला पारितोषिक भेटलं भरपूर. म्हणजे तिचा प्रथम क्रमांक नाही आला, पण असं वाटतं माझाच प्रथम क्रमांक आला. फार भरपूर आनंद भेटतो आणि ज्यांनी हे कार्यक्रमाचं नियोजन आयोजन केलं त्यांनाही भरपूर धन्यवाद. Thank you.
आपला भाचा आहे ज्याचा या ठिकाणी दुसरा क्रमांक आला आहे, तर आपल्या मनात भावना काय आहे?
आज या ठिकाणी सिंदूर रक्तदान शिबिर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी बालव्याख्याते माझा भाचा देवेंद्र ओहोळ याचा दुसरा नंबर आला. तो खरंच चांगलं भाषण करतो, मला छान वाटते.
संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्या कार्यक्रमाचे आयोजक सर्वांपैकी आमचे मित्र नवनाथ दरेकर सर आपल्या बरोबर आहेत. त्यांच्याकडून आपण समजून घेऊयात की हा कार्यक्रम योजना माध्यमात त्यांची नेमकी संकल्पना काय होती. खरं तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम साजरे केले जातात. आपण जरा वेगळा पायंडा या ठिकाणी पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. रक्तदान शिबिर आहे आणि संभाजी महाराजांना बोलण्यासाठी अनेक वक्ते, बालवक्ते आपण या ठिकाणी निमंत्रित केले. तर या पाठीमागची नेमकी संकल्पना आपली काय होती?
या ठिकाणी स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एक वेगळा काहीतरी संदेश समाजात गेला पाहिजे, ही अशी आमचे मार्गदर्शक आणि मेजर नवनाथ खामकर यांची संकल्पना होती. त्या संकल्पनेतून बाळासाहेब काकडे असतील, आम्ही सर्व मित्रमंडळ असेल, या ठिकाणी एकत्र येऊन इतिहास हा आपल्याला आपण समजून घेतोय. इतिहास आपण कितीही दिवस समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी शेवटच्या क्षणापर्यंत आपण जाऊ शकत नाही, कुठेतरी कमी पडूच. आणि तो इतिहास आम्हाला जे लहानपणापासून इतिहास शिकायला नाही मिळाला तो एकदम छोट्या छोट्या लहान मुलांच्याच इतिहास उतरला पाहिजे आणि त्याच्यातून व्याख्याते निर्माण झालं पाहिजे आणि त्यांनी या सर्व समाजाला आपला इतिहास समजून सांगितला पाहिजे. ही संकल्पना आमच्या डोक्यात होती आणि त्याच्यातून हे बालव्याख्याते तयार व्हावेत, त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून या बालव्याख्यात्यांची स्पर्धा, छोटी स्पर्धा आयोजित केली आणि त्याच्यातून जे आयोजकांनी नंबर निवडले त्यांना आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आत्ताच झाला. खऱ्या अर्थानं पाकिस्तान सारखा दुष्ट राष्ट्र आपल्या शेजारी असताना आपल्यावरती पेलगाम सारखा अजूनही देश स्वतंत्र जाऊन 70, 75, 80 वर्ष होत आले तरी एवढ्या निर्दयपणे आपले सर्वसामान्य नागरिक पर्यटक त्या ठिकाणी फिरायला जातात आणि त्यांच्या गोळीबार होतो, त्याच्यातून कुठेतरी उतराई व्हावी. रोज आपला सैनिक या ठिकाणी बॉर्डरवरती छातीवरती गोळ्या झेलतोय, या ठिकाणी तोफेची गोळे झेलतोय, त्याला कुठेतरी उतराई व्हावी म्हणून आपला रक्ताचा थेंब नक्कीच त्या भावंडापर्यंत पोहोचला जावा ही संकल्पना आमच्या या कार्यक्रमातून होती. आणि म्हणून धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी रक्तदान संकल्प केला आणि तो नक्कीच दुपारच्या सत्रातच आम्ही 100च्या पुढे जाण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल चालू आहे.
मेजर, खरं तर तुमच्या बरोबर राहताना काम करताना सर्वांना आनंद मिळतो, कारण प्रत्यक्ष बॉर्डरवर आपण काम केलेलं आहे, सीमेवर आपण राहिलेला आहात. कालचा पहलगामवर झालेला जो हल्ला आहे, जे पर्यटन हल्ला झालेला आहे, त्या अनुषंगानं सिंदूर ऑपरेशन भारत सरकारनं चालवलं, यशस्वी झालं. तर नेमकं आपलं आज रक्तदान शिबिर आहे किंवा आता जो कार्यक्रम आहे, आपण तर ऑपरेशन सिंदूरच्या ऐवजी सिंदूर भव्य रक्तदान शिबिर असं नाम दिलं, नेमकं याचं कारण काय?
याचं कारण म्हणजे खरं तर सैनिक ज्या ठिकाणी आपल्या बॉर्डर लढत आहेत, आजही काही जखमी झालेले सैनिक आहेत, त्यांना रक्ताची गरज आहे आणि त्यांच्यासाठी खरं तर आम्ही हा रक्तदान शिबिर आयोजित केलं. याच्यामध्ये सर्व समाजाला संदेश द्यायचा आहे की आपण सैनिकाचं किंवा देशाचं काहीतरी देणं लागतं 100%. तर सैनिकांसाठी, कमीत कमी देशासाठी, सैनिकांसाठी आपण हे रक्तदान तरी केलं पाहिजे, कारण ते आपल्या हातात आहे. सध्या आपल्या हातात काही लढायचं नाही. लढणारे सैनिक आहेत आपले सर्व बांधव, ते सीमेवर एकदम खंबीरपणे उभे आहेत. म्हणून आता पाकिस्तानचा राष्ट्र काहीच करू शकत नाही, त्याला आतमध्ये येता नाही आलं, त्यांचा एक पक्षी सकट आतमध्ये येऊन धरलं आपल्या सैनिकांनी. जाबाज सैनिक त्या ठिकाणी आहेत, परंतु आपलं कर्तव्य रक्तदान आपण करू शकतो. आणि खरं तर खूप चांगल्या प्रकारचा आज प्रतिसाद भेटला आम्हाला. आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमचे शंभूराजे सामाजिक प्रतिष्ठान सर्व आयोजक आहेत, आमचे विशेष सहभागामध्ये सर्व असोसिएशन आहे त्या ठिकाणी सर्वांनी खूप मोठं सहकार्य केलं. सर्वांच्या मनापासून धन्यवाद.
चांगला संकल्प मनाशी धरून या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. नक्कीच जी जी मंडळी असं विविध कार्यक्रम घेतात त्यांच्यासाठी नक्कीच हा एक आदर्श नक्कीच ठरेल. Daksh Times 24 live, Shrigonda.